निर्भीड महत्त्वाचा एक मुद्दा उपस्थित केला आणि त्याच्यात महाराष्ट्राची बदनामी होत आहे मंत्रालय नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्वाचे कागद गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत मला राज्याची मला कोणाचं चरित्र माझा जो अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे मला ते नाही नाहीये तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज मला कोणाचं चरित्र करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवून टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं अध्यक्ष महाराज आणि सरकारनी याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज जे काय चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहित असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांनाच देतोय तुम्ही म्हणाला मला कागद द्या अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज त्या अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष या, या, या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदनं करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदनं या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष महाराज जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून ते नगर सरकारला या पद्धतीनं म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस आहे अध्यक्ष महाराज ते त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज गरिबाच्या तोंडात घात जात नाही ट्रॅप सारखा मोठा विषय त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्र बिंदू आहेत अध्यक्ष महाराज आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला अध्यक्ष गंभीर बाब आहे शासकीय सदस्यांची विधेयक ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने शासकीय सदस्यांची आहे सन्मान्य सदस्य सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित उपस्थित केलेला आहे या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे एक मिनिट शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का होय अध्यक्ष नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे राठोड कस होय म्हणू शकतात त्याला <laughs> अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने मा, सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे आपण सांगा तुम्हाला सगळी सब... नावं माहित आहेत का अध्यक्ष महोदय ते आहेत सब... अध्यक्ष महोदय आपण या बाबी गांभीर्याने गंबे... घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली चला बस झाला आता चला पुढे जाऊ काय झाला मी उभा राहिलो राहिलेली तुमची पुढं म्हणून मी उभाच राहत नाही तुम्ही उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं बसा बसू पुढे जाऊ ना, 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 ना असं की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडिया समोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसानी सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृह राज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे तुम्ही सभागृहाची दिशाभूल तर करत नाही ना दोघे जण अध्यक्ष महोदय हे मला सांगायचंय एवढ्या गंभीर प्रश्नावर म्हणून राहिलो तर मी उभा राहिलो नसतो बोला मंत्री महोदय मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपची वर तक्रार नव्हती ती तक्रार वेगळी होती आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे ज्यांच्यावर तक्रार दिलेली आहे दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तर तक्रार मागे घेतली गेली इतकं सिंपल आहे ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती आता बाज झाला आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात ठीक आहे चला पुढे अध्यक्ष महोदय महोदय मी आपल्या अनुमतीने तिसरे प्रतिरुत्तर सादर करतो शुक्रवार दिनांक अठरा जुलै तेरा मिनिटे व उर्वरित एकशे वीस मिनिटांच्या वेळ पुढील प्रभारे अशासकीय सदस्यांना देण्यात यावा एक डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकशे तीन वीस मिनिटापेक्षा जास्त डॉक्टर कानडे हॉस्पिटल सेंटर राहता हार्मोनी हिलिंग लेझरद्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडामेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्यातच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून ताथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आज संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार